आज आपण गाड्यावर जशी कुरकुरीत kanda bhaji मिळतात अगदी तशीच kanda bhaji आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी पातळ स्लाइसमध्ये कांदा कापून घेतलाय. कुरकुरीत kanda bhaji बनवायचं म्हटलं की कांदा मात्र एकदम पातळ स्लाइसमध्येच कापला तरच भजी कुरकुरीत होतात. कुरकुरीत kanda bhaji बनवण्याची ही झाली पहिली ट्रिक. आता ह्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून कांदा मिठामध्ये चांगला चोळून घ्यायचा, त्यामुळे कांदाही चांगला सुटसुटीत होतो. ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून कांद्याला छान चोळून घ्यायचंय. आपण गाड्यावर मिळते तशीच kanda bhaji घरच्या घरी बनवणार आहोत, म्हणून ह्यामध्ये मीठ आणि लाल तिखटाशिवाय दुसरे कुठलेही मसाले टाकणार नाही. तर पहा, मस्त चटणी आणि मीठ कांद्याला चांगलं चोळून मिक्स करून घेतलंय. तर पहा, कांदा लगेच ओलसर झालेला आहे. आता ह्यावर ताट झाकून एक 5 मिनिटासाठी मुरायला ठेवायचंय. तर 5 मिनिटांनी बघू शकता कांद्याला पाणी सुटलेलं आहे. kanda bhaji जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी त्यामध्ये आपण 4 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. ही झाली दुसरी ट्रिक. आता ह्यामध्ये 1 कप बेसन पीठ टाकून हलक्या हाताने मिक्स करायचे. कुरकुरीत kanda bhaji बनवायचं म्हटलं तर कांद्याला बेसन पीठ हे फार असं चोळून चोळून नाही मिक्स करायचं, त्यामुळे kanda bhaji कुरकुरीत होत नाही. त्यामुळे बेसन पीठ हे हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचंय. त्यामुळे काय होतं, प्रत्येक कांद्याच्या स्लाइसला पीठ छान एकसारखं लागलं जातं. आणि ह्या कुरकुरीत kanda bhajiसाठी बेसन पिठाचा जास्त वापरही नाही करायचा. जेवढा कांदा असेल त्याच्या निम्म बेसन पीठ घ्यायचंय, तरच kanda bhaji गाड्यावर मिळते तशीच होतात. इथे आपल्याला पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही. तर पहा, मस्त छान असं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवूया. भजी तेलकट न होता एकदम कुरकुरीत होण्यासाठी आपली तिसरी ट्रिक म्हणजे तेल चांगलं गरम करणे. तेल जर चांगलं गरम झालेलं असेल तरच भजी चांगली कुरकुरीत तळली जातात. जर तेल चांगलं गरम न करता मीडियम तेलात जर भजी तळली तर ती भजी तेल पितात आणि तेल शोषून घेतल्याने ती भजी कुरकुरीत न होता तेलकट आणि नरम भजी तयार होतात. त्यामुळे तेल चांगलं गरम करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भजी तेलात सोडताना मात्र अशी पसरवूनच सोडायची, त्यामुळे पातळ आणि कुरकुरीत सुटसुटीत भजी होतात. तर पहा, छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. तर मस्त भजीला कलर बघू शकता, छान आलेला आहे. काढून घेऊया. भजीचा आवाजही ऐकू शकता, एकदम कुरकुरीत झालेली आहेत. अशाच पद्धतीने दुसरीही भजी तळून घेऊया. तर पहा, आणखीन एक वेळेस हे भजीचं मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय. तोपर्यंत तेलही चांगलं गरम होतं आणि मग लगेच तेलामध्ये पसरवून सोडायची.
खालची बाजू छान तळून झाली की पलटी मारून मीडियम गॅसवर मग तळून घ्यायची. त्यामुळे भजी आतपर्यंत मस्त कुरकुरीत तळली जातात. तर पहा मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आणि मग काढून घ्यायची. तर पहा किती छान ही भजी दिसतायत. काढून घेऊयात. आवाजही ऐकू शकता, एकदम कुरकुरीत झालेले आहेत भजी. इथे बघू शकता आपण जास्तीचं पीठ अजिबात वापरलेलं नाही, त्यामुळे भजीही बघू शकता अगदी सुटसुटीत दिसतायत. अशी भजी दिसत असतील तर समजायचं की ही kanda bhaji एकदम परफेक्ट झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही भजी तळून झालेली आहेत. kanda bhaji सोबत खाण्यासाठी आपण मिरचीही तळून घेऊया. इथे मी मिरचीला मधून कट मारलेला आहे तेलात उडू नये म्हणून. तर इथे आपली मिरची तळून झालेली आहे. वरून थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं, ह्यामुळे मिरची आणखीनच चवदार लागते. तर पहा मस्त अशी गाड्यावर मिळते तशीच kanda bhaji अगदी घरच्या घरी बनवून तयार झालेली आहेत. ह्यालाच खेकडा भजी असंही म्हणतात. चवीलाही अप्रतिम ही भजी लागतात. तुम्ही ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Number.